हो, बरोबर आहे तुझं की मी जरी मेलो आणि जरी काय केलं तर कोणाचं जीव घेऊन जाणार आहे मी माझं. कोण रडत नाही ना कोण करत नाही. उगं चार अश्रू डोळ्यातनं काढायचं, ते पण चार माणसामध्ये. ते पण तुला हक्क नाही चार माणसात अश्रू काढण्याचा देखील. आज कुणी ना कुणी तुला म्हणतीलच की काय उगं रडत बसलीस नाटकं करत आता पाठीमागून म्हणून. एकदा गेला तो बिचारा आणि आता का रडायलीस, रडू फिडू नको. कुणीतरी बोलतीलच की असे शब्द. ते चार अश्रू देखील काढायला तुला नाही जमणार पुन्हा. ते अश्रू देखील तू काढूच नको. आयुष्यभर रडतील तर कोण? माझे लेकरं. कधीतरी आठवण त्यांना येईलच की बाबा आमचा बाप नाही आहे म्हणून. कोणत्या ना कोणत्या कारणानं तरी त्यांना माझी थोडीफार आठवण तर येईलच की, आणि येणारच. कारण त्यांना कधी कोणता दुःख दिलाच नाही ना मी. अजून लहान जरी असले, आजच्या आज ना उद्या ते मोठे होतील, त्यावेळेस तरी त्यांना माझी कमतरता भासेल. समज त्यांच समज लेकरांच्या सोबत त्यांचे पप्पा वगैरे आले शाळेमध्ये, तर त्यावेळेस मी नसलो, त्यावेळेस पण त्यांना माझी आठवण येईल. तुला काय नाही फरक पडणार. जाणार आहे मी, माझंच जीव घेऊन जाणार आहे, तुझं थोडीच मी जीव नेणार आहे. लय वैतागलोय मी, लय म्हणजे लय. समजलंच नंतर. हा, मी जे काही एवढं जीव तोडून बोलतोय ना, याची किंमत नंतर येईल तुला समजाच. रडतील माझे लेकरं, बाकी कोण रडणार आहे? बहिणी रडतील माझ्या, त्या तरी काय करणार आहेत ना, त्यांचं पण संसार आहे, त्यांची पण मुलं बाळ आहेत. ये म्हणत असत्यात मला, पण मीच नाही जात. लातूरला एक बहीण राहते माझी, सारखं म्हणते ये म्हणून, पण मीच नाही जात. उगा आपल्यामुळं त्यांना कोणाला त्रास द्यायचा नाही असं माझं उद्दिष्ट असतं. ठीक आहे, एखाद दिवशी पाहुणा रावळं होऊन आपण गेलोय, ठीक असतोय तेवढा, त्यातच किंमत असते. <clears throat> लांबून डोंगर हिरवं म्हणताय ना, तसं असतोय. एखाद दिवशी गेलं, खाल्लं पिल्लं, बोलणं झालं, निघून आलो, ते वेगळं असतं. आता पण खूप दिवस झालं तिनं मला बोलवते, जात नाही पण मीच. मग त्या रडतील. खरंच पाठीमागून रडू नको हा.
तुला कोणी रडू पण देणार नाहीच म्हण, पण खरं ते ढोंगसुद्धा करू नको चार अश्रू काढण्याचं. आणि तुला इथं यावंच असं पण काय नाही. नंतर हाय तवा नाही येणार आणि मग पाठीमागून येऊन तर काय करणार आहे तू? थोडीच तुम्हाला जिवंत करून जाणार आहेस. त्यामुळं तू नाही आलीस तरी पण चालेल. तेवढं लेकरांना फक्त पाठवून दे कोणातरी सोबत. जे पण मी बोलतोय ना भावांनो ताईंनो, अंतकरणातून शब्द निघतात माझे. जे माझ्यासोबत घडलंय ना ते सर्व आठवतंय मला. ते आठवलं की असा आपोआप शब्द तोंडातनं पडतात माझ्या. किती माझा काय छळ झालाय, काय अपमान झालाय, ते सर्व शब्द जसजसे आठवतात ना तस तसे आपोआप शब्द निघतात तोंडातून. खरंच हो, सकाळी बोललो बघा मी, देवानं उगाच जन्म घातलाय. खरंच देवानं मला बनवून चुकी केलेले. जेवढे दिवस ते आठवतात ना, जे जे काय माझ्यासोबत घडलंय, जे जे काय आठवतंय, रडू येतंय हो, आतल्या आत माझं काळीज रडतंय. खरंच रडतंय माझं काळीज. लय काय मी सहन केलंय. भविष्यात जर मी राहिलोच आणि माझे चांगले दिवस आलेच, चांगले दिवस आलेच, तर ते वाईट दिवसही कधीच नाही विसरू शकणार मी, जे मी काढलेत किंवा काढतोय, कधीच नाही विसरू शकणार. कधी कोणाला माफ नाही करू शकणार हो मी, कधीच नाही. मग असेल किंवा नसेल, असं इथून शब्द निघतात एक एक इथून. मागट नाही येऊन रडून आणि फिडून काय उपयोग नाही. उगाच म्हणायचं मग बा मागट नाही येऊन बाई लय चांगला होता गय, गेला गय, आणि पाठीमागटनं मग नंतर म्हणायचं बरं झालं वर टांगडं करून निघून गेला, लय छळ केलाय मला, लय त्रास दिलाय मला. तसं उपयोग नाही आणि त्या रडण्याला काही अर्थ नाही. रडावं तर इथून रडावं, आणि इथून रडायला ते कसं असावं लागतं ते तुला सांगायची गरज नाही. जाऊ द्या, उगा स्टॉप करतो मला, म्हणजे स्टॉप करतो व्हिडिओच इथंच मी. उगाच वेगळंच माझ्या तोंडून एखादा शब्द निघल.
आज काय तर निघून जात असतोय तोंडातून एखादा शब्द, मग ते कोणाला लागल उगाच. एखाद्याला आवडतं, एखाद्याला नाही. काही जण म्हणतात तू तिलाच बोलतोय बाबा, काही जण म्हणतात दादा तू जे बोलतोय ती योग्य बोलतोय म्हणून. बघत्यात की सगळं ऑडियन्स बघतोय, किती तर दिवस झाले बघत्यात, त्यांना माहिती आहे सर्व काही माझी हकीकत. खरंच थांबतो इथं मी.